आणि ते जर कचरा ओला सुका घेऊन गेले तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ. पूर आला तर परत ते संपूर्ण कचरा वाहून जाईल. त्यापूर्वी आपलं संदीप कदम, घनकचरा अधिकारी यांना पत्र दिलं होतं की बाबा हे कचरा डेपो काय करायचं याचा, याच्यावर काहीतरी पर्याय करा. तर त्यांना मी एक, त्यांनी मला म्हटले पर्याय काय, तर त्यांना मी म्हटलं पर्याय असा आहे की जर सोसायटीचे कचरा उचलायला आपली गाडी जाते ओला सका उतरायला, तर त्याप्रमाणे जर आपले जे कचरा गोळा करणारी महिला आहेत त्या माळवाडी गावठाण असे एकत्र आले आणि कचऱ्याची गाडी आली आणि ते जर कचरा ओला सुका घेऊन गेले तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. कारण जागा कुठे शिफ्ट करण्याला जागा नाहीच आहे. जरी नदी किनाऱ्याला करायचं म्हटलं, उद्या पूर आला तर परत ते संपूर्ण कचरा वाहून जाईल. त्याकरता असं मी पत्र दिलेलं आहे. तर त्या घनकचरा अधिकारी संदीप कदम यांनी सांगितलं याच्यावर काहीतरी आपण विलाज करू. अजून त्यांनी काही विलाज केलेला नाही. तरी मला त्यांना रिक्वेस्ट आहे, मी जे तुम्हाला पर्याय दिलाय की ह्याचं काय केलं पाहिजे त्याप्रमाणे त्यांनी केलं तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
तुम्ही किती दिवस झाले पाठपुरावा करता या विषयाचा?
जो याला मी जो वर्ष आलं, पण मी 2 महिन्यापूर्वी पत्र दिलेलं आहे.
मागील काळामध्ये तुम्ही आंदोलन सुद्धा घेतलं होतं.
हो, आंदोलन घेतलं होतं, पण त्याच्यावर काय त्यांनी काय मार्ग काढला नाही.
काही तोडगा नाही निघाला.
काय नाही काढलं.
आता काय आंदोलनचा इशारा काही?
आता आपलं आंदोलन हिशोब नाहीये, कारण ह्याला प्रोसेस, त्यांचं म्हणणं प्रोसेस फार मोठी आहे की गव्हर्नमेंटकडनं ती मान्यता नाही लागेल, आरक्षण कुठं टाकायचं, काय करायचं, ह्याच्यावर ते प्रश्न आहे. पण आरक्षणाचा प्रश्न येत नाही ना. मी त्यांना पर्याय मार्ग दिला, त्याप्रमाणे त्यांनी सोसायटीप्रमाणे कचरा उचलला तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो.
निश्चितच तुमच्या जर पत्रांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर नागरिकांना सुद्धा त्याचा फायदा होईल.
समजा माळवाडी आणि गावठाणमधली महिला आहेत त्या कळस गावात जमा करतील, गंगाकुंजवळ तिथं गाडी येईल, गाडी घेऊन जाईल. आणि पावसाळा असेल तर पावसाळा तुम्ही फुटपाथला 10 बाय 7चा शेड मारला तरी त्याचा कचरा होऊ शकतो. ह्या जर जाणाऱ्या लोकांना जो वास येतो घाण, तो होणार नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
म्हणजे नागरिकांच्या सेवेसाठी तुम्ही सदैव तत्पर आहात.
हा, असं केलं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याची दाट शक्यता आहे. कारण सोसायटी आहे तिकडे आजूबाजूला, त्या सगळ्या सोसायटीला घाण वास येतो आणि पावसाळ्यात जास्त घाण होतो. आता उन्हाळ्यात एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, पण पावसाळ्यात जर पाणी साठलं तर आम्ही डांबर आणणार, डांबराची गाडी एक पण मारणार आहे. डांबराची गाडी मारल्यानंतर काय प्रॉब्लेम थोडाफार सॉल्व्ह होऊ शकतो, नाही असं नाही. आणि कामगार नेहमी काम करतातच, पण ते कचरा असा असतो की त्याला ते रोड आता रोख येणार ना, कचरा टाकून निघून जाणार.
तरी पण आपण कचरा डेपोमध्ये आहे आणि कचरा डेपो स्वच्छ आहे, कारण याच्यामध्ये दुर्गंधी येत नाही.
नाही नाही, आताही कामगारांचं काम चालू आहे, अधिकाऱ्यांचं साफसफाई असते, पावडर मारणं सगळं असतं. परंतु इथं आलं तर सोसायटीचा त्रास होतो, जाणाऱ्या नागरिकला का नाही, सोसायटीचा त्रास होतो, त्रास त्याच. धन्यवाद.